नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडतं the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आईस्क्रीम कशी बनवायची हे शिकवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी आईस्क्रीमचे अचूक प्रमाण दिले आहे, ते तुम्ही प्रमाण वापरून घरी खूप छान असे आईस्क्रीम बनवू शकता. हे आईस्क्रीम बनवण्यासाठी मला खूप कमी खर्च आले आहे. अशा प्रकारचे आईस्क्रीम बनवून तुम्ही खूप छान असा आईस्क्रीमचा व्यवसाय घरी करू शकता. या आईस्क्रीमची टेस्ट आणि टेक्स्चर पण खूप छान आहे. जर तुम्हाला ही आईस्क्रीम बनवायची असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग या व्हिडिओमध्ये आईस्क्रीमसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी येथे अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. या दुधामध्ये फॅट जास्त आहे, ते दूध इथे वापरायचे आहे. या ठिकाणी मी 100 ग्रॅम साखर घेतली आहे. तसेच या ठिकाणी मी 20 ग्रॅम मिल्क पावडर घेतले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 15 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतले आहे. त्यानंतर मी येथे GMS flex घेतले आहे, ते मी 15 ग्रॅम घेतले आहे. तुम्ही GMS powder पण वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धा ग्रॅम CMC powder वापरले आहे. ही 1 ग्रॅमपेक्षा कमी वापरायचे आहे. चला तर आता आईस्क्रीम बनवायला आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी एकदम थंड दूध घेतले आहे. या दुधामधील 1 कप दूध मी सेपरेट बाजूला ठेवले आहे. आता या दुधामध्ये मी 100 ग्रॅम साखर टाकली आहे. नंतर हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या दुधामध्ये साखर टाकलेले आहे. त्यानंतर जे आपण 1 कप दूध बाजूला घेतले होते त्या दुधामध्ये आता मी मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर, GMS flakes आणि CMC powder टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी मिल्क पावडर टाकलेले आहे. त्यानंतर मी कॉर्नफ्लोअर टाकलेले आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी आता GMS flakes टाकले आहे. त्यानंतर CMC powder टाकले आहे. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत एकसारखे होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगले हे मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण दुधामध्ये CMC powder टाकले आहे. CMC पावडरचा उपयोग काय होतं, जेव्हा आपण आईस्क्रीम बनवतो तेव्हा आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल होत नाही. आणि GMS फ्लेक्समुळे काय होतं, तुमच्या आईस्क्रीमचा चांगला व्हॅल्यूम तयार होतो. त्यामुळे GMS flakes use करता. CMC powder ही स्टॅबिलायझर म्हणून काम करते आणि GMS flakes हे इमल्सिफायर म्हणून काम करते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी गॅसवर दूध गरम करण्यासाठी ठेवले आहे. हे गॅस आपल्याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला गरम करायचे आहे. हे दूध गरम करत असताना आपल्याला हे सारखे हलवत राहायचे आहे, कारण दूध हे खाली तळायला लागले नाही पाहिजे. त्यानंतर आपण जे दुसऱ्या एका कपामध्ये दूध घेतले होते त्या दुधामध्ये जे इन्ग्रेडियंट टाकून जे मिक्सर बनवले आहे ते मिक्सर आपल्याला या दुधामध्ये टाकायचे आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता दुधाला चांगले उकळी आलेले आहे. आता आपण जे काही मिश्रण बनवले होते ते मिश्रण आता या दुधामध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या दुधामध्ये हे मिश्रण टाकलेले आहे. आता हे मिश्रण या दुधामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी गॅसचा फ्लेम हा लोच ठेवला आहे. आता हे मिश्रण मी चांगले गरम करून घेणार आहे. आता हे दूध चांगले कंटिन्यू हलवत राहायचे आहे, कारण या दुधावर साई जमली नाही पाहिजे. आता हे दूध 5 ते 7 मिनटं गरम करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता हे दूध हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. जोपर्यंत दूध असं दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला ते गरम करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दुधाला चांगला घट्टपणा आलेला आहे. आता हे गॅसचा फ्लेम बंद करून हे दूध थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. हे दूध जोपर्यंत रूम टेम्परेचरला येत नाही तोपर्यंत आपल्याला हे दूध हलवतच राहायचे आहे. हे दूध जसे थंड होईल तसे या दुधाला घट्टपणा जास्त येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दूध थंड झाल्यानंतर या दुधाला खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे. जेव्हा हा दाटसरपणा दिसून येतो याचा अर्थ आपले हे मिश्रण चांगले तयार झालेले आहे. आता हे दूध आता एका प्लॅस्टिकच्या एअर टाईट कंटेनरमध्ये टाकायचे आहे. आता हे प्लॅस्टिकचे कंटेनर आपल्याला डीप फ्रीजमध्ये 5 ते 6 तासासाठी ठेवायचे आहे. हे चांगले आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला एअर टाईट कंटेनरच घ्यायचे आहे. आता हा कंटेनर मी डीप फ्रीजमध्ये ठेवला आहे. आता जवळजवळ 5 ते 6 तास झाले आहे. आता आपले हे मिश्रण सेट झाले की नाही ते आता आपण चेक करूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे दूध चांगले सेट झालेले आहे, एकदम कडक जाणवते. आता हे सेट झालेले दूध आपल्याला कट करून घ्यायचे आहे. मी नाईफच्या सहाय्याने ते छोटे छोटे भागात कट करून घेत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे चांगले सेटच झाले पाहिजे. आता आम्हाला कट करताना खूप हार्ड जाणवते आहे, लूज असले नाही पाहिजे. आता हे सर्व कट करून एका पातेल्यामध्ये घ्यायचे आहे आणि बीटर मशीनच्या सहाय्याने ते चांगले फेटून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही सेट झालेले आईस्क्रीम आहे मी ते या पातेल्यामध्ये टाकलेले आहे. आता हे बीटर मशीनच्या सहाय्याने हळूहळू फेटत आहे. या ठिकाणी लक्ष द्या, बीटर मशीन हळूहळू फिरवायचे आहे, कारण की हे मिश्रण जास्त घट्ट असल्यामुळे बीटर मशीनला ताण येतो. मी त्यामुळे हे टप्प्याटप्प्याने फेटत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे खूप छान असा आईस्क्रीमला व्हॉल्यूम वाढत आहे. तुम्ही पण या पद्धतीने आईस्क्रीम फेटून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम एकदम फ्लफी आणि एकदम सॉफ्ट दिसून येत आहे.
हे आईस्क्रीम आपल्याला फक्त 3 ते 4 मिनटं बीटर मशीन सहाय्याने फेटून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता आईस्क्रीमला चांगला व्हॅल्यूम आलेला आहे. आता या ठिकाणी या आईस्क्रीमला चांगला व्हॅल्यूम येण्यासाठी मी 150 ग्रॅम व्हिप क्रीम फेटून टाकणार आहे. आता तोपर्यंत हे आईस्क्रीम डीप फ्रीजमध्ये मी ठेवत आहे. आता 150 ग्रॅम व्हिपिंग क्रीम घेऊन मी बीटर मशीनच्या सहाय्याने ती फेटून घेत आहे. जसे आपण केकला क्रीम फेटून घेतो तसेच ही क्रीम फेटून घ्यायची आहे. फक्त आपल्याला जास्त क्रीम ही थिक फेटून घ्यायची नाही, एवढं लक्षात घ्या. या ठिकाणी आता आपली क्रीम फेटून तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता क्रीमला छान टेक्स्चर आलेले आहे आणि याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघून घ्या, एकदम जास्त हार्ड पण नाही आहे. आता ही क्रीम आता आपण जे आईस्क्रीम बनवले आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मी सर्व जी काय क्रीम आहे ती या आईस्क्रीममध्ये टाकलेली आहे. आता ही आईस्क्रीम बीटर मशीनच्या सहाय्याने पुन्हा फेटून घ्यायची आहे. तुम्ही येथे पाहू शकता आता आईस्क्रीमला खूप छान असा मोठा व्हॅल्यूम तयार झालेला आहे. जोपर्यंत चांगला व्हॅल्यूम तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचे आहे. या ठिकाणी आता आईस्क्रीमला चांगला व्हॅल्यूम आलेला आहे. आता हा आपला आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. या आईस्क्रीमच्या बेसपासून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम तुम्ही तयार करू शकता. आता या ठिकाणी मी एक पातेले घेतले आहे. त्या पातेल्यामध्ये मी थोडा आईस्क्रीम बेस टाकत आहे. आता मी या ठिकाणी पहिल्यांदा मॅंगो आईस्क्रीम बनवून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या पातेल्यामध्ये आईस्क्रीम बेस टाकला आहे. आता या आईस्क्रीम बेसमध्ये मी मॅंगो क्रश टाकत आहे. या ठिकाणी मँगो क्रशच्या ऐवजी तुम्ही मँगो स्लाइस कट करून पण टाकू शकता. आता यामध्ये मी मँगो इसेन्स टाकत आहे. मँगो इसेन्समुळे चांगला आईस्क्रीमचा फ्लेवर तयार होतो. मँगो इसेन्स आपल्याला फक्त 4 ते 5 ड्रॉपच टाकायचे आहे. आता यानंतर कलरसाठी मी या ठिकाणी आईस्क्रीममध्ये येलो आणि पिंक कलर टाकला आहे. यानंतर ही आईस्क्रीम मी बीटर मशीनच्या सहाय्याने पुन्हा फेटून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आईस्क्रीमला खूप छान असा मँगो कलर आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी जसे बीटर मशीनने फेटत चाललो आहे तसा आईस्क्रीमचा व्हॅल्यूम पण वाढत चाललेला आहे. आता या आईस्क्रीममध्ये क्रश चांगला मिक्स झालेला आहे. आता मी बीटर मशीन बंद करून टाकतो. आता ही आईस्क्रीम पुन्हा सेट करण्यासाठी प्लॅस्टिक कंटेनरमध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे सर्व आईस्क्रीम या प्लॅस्टिक कंटेनरमध्ये टाकलेले आहे. आता हा प्लॅस्टिक कंटेनर डीप फ्रीजमध्ये 7 ते 8 तास ठेवायचा आहे.
येथे मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने सर्व आईस्क्रीम व्यवस्थित एकसारखे प्लेन करून घेत आहे. आता या कंटेनरला झाकण लावून तो मी 7 ते 8 तासासाठी डीप फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवले आहे. आता जसे मॅंगो आईस्क्रीम बनवले तसे मी आता या ठिकाणी स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण बनवून घेत आहे. या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये आईस्क्रीम बेस घेतला आहे, त्यामध्ये मी स्ट्रॉबेरी क्रश टाकला आहे. त्यानंतर मी स्ट्रॉबेरी इसेन्स टाकला आहे. स्ट्रॉबेरी इसेन्सचे फक्त 4 ते 5 ड्रॉप टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये पिंक किंवा रेड कलर तुम्ही टाकू शकता, कारण की स्ट्रॉबेरीचा रेड कलर असल्यामुळे आईस्क्रीमचा रेड किंवा पिंक कलर पाहिजे. या ठिकाणी मी पुन्हा बीटर मशीनच्या सहाय्याने ही आईस्क्रीम फेटून घेत आहे. आपल्याला फक्त 3 ते 4 मिनटं ही आईस्क्रीम फेटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी आईस्क्रीममध्ये रेड कलर टाकलेला आहे आणि आता पुन्हा बीटर मशीनच्या सहाय्याने 1 ते 2 मिनटं फेटून घेत आहे. अशा प्रकारे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तयार झालेले आहे. आता ही आईस्क्रीम सेट करण्यासाठी मी ती कंटेनरमध्ये टाकत आहे. नेहमी लक्षात घ्या, प्लॅस्टिकचा एअरटाईट कंटेनर्स घ्यायचा आहे. आता या आईस्क्रीमला वरती स्पॅच्युलाच्या सहाय्याने एकसारखं प्लेन करून 5 ते 7 तास हा प्लॅस्टिकचा कंटेनर डीप फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि आईस्क्रीम चांगली सेट करून घ्यायची आहे. जवळजवळ आता दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 ते 8 तासाने येथे मी आता स्ट्रॉबेरी आईस्क्रीमचा कंटेनर ओपन करत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान असे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम सेट झाले आहे. त्याचबरोबर आता मी मँगो आईस्क्रीमचा पण टीन ओपन करत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मॅंगो आईस्क्रीम पण खूप छान असे सेट झालेले आहे. आता मी आईस्क्रीम स्कूपच्या सहाय्याने आईस्क्रीम काढून घेत आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. येथे तुम्ही पाहू शकता खूप असे छान असे सॉफ्ट आईस्क्रीम तयार झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी स्कूपने आईस्क्रीम एका प्लेटमध्ये काढून ठेवले आहे. आता याप्रमाणे अजून मी एक स्कूप आईस्क्रीम काढून घेत आहे. जर तुमच्याकडे स्कूप नसेल तर तुम्ही खोलगट चमच्याने पण आईस्क्रीम काढून घेऊ शकता, पण स्कूपने आईस्क्रीम खूप छान असे दिसून येते, यामुळे मी स्कूप वापरला आहे. आता या ठिकाणी मी स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण स्कूपने काढून घेत आहे. या ठिकाणी आईस्क्रीम चांगले सेट झाल्यामुळे खूप छान असा स्कूप निघत आहे. अजून एक मी स्ट्रॉबेरी आईस्क्रीमचा स्कूप काढून घेत आहे. जर तुमच्या काही पार्टी फंक्शन असेल तर तुम्ही असे आईस्क्रीम बनवून सेलिब्रेट करू शकता. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले मॅंगो आईस्क्रीम आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तयार झालेले आहे. मला आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगावे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्या शंकेचे जरूर उत्तर देईल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.